सत्ता, अधिकार, पैसा या गोष्टी मुबलक प्रमाणात जवळ असल्या की माणूस स्वतःच्या कर्तृत्वाचे गोडवे गात राहतो आणि अडचणीत सापडला, त्याच्या वैभवाला उतरती कळा लागली की कधी देवाचा धावा करतो तर कधी आणखी काय काय करत राहतो. राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar सध्या अशाच म्हणजे स्वतःची इमेज बिल्डिंग करण्याच्या फंदात पडले आहेत. 28 जून रोजी राज्याचा अर्थसंकल्प सादर करताना त्यांनी घातलेले गुलाबी जॅकेट असेल किंवा पुढे सातत्याने त्याच जॅकेटमधील त्यांचा वावर असेल किंवा पंढरपूरच्या वारीतील त्यांचा सहभाग असेल किंवा पुण्यातील मोदीबागेत सुनेत्राताई पवार यांनी दिलेल्या भेटीचे प्रोफेशनल शूट असेल किंवा परवा गडचिरोलीत देवेंद्र फडणवीस यांच्यासह प्रवास करताना हेलिकॉप्टर भरकटल्यानंतर त्यांनी बातमी मूल्य वाढवणार केलेलं वक्तव्य असेल, या साऱ्या गोष्टी अजितदादांनी हिंदुत्ववादी इमेज बिल्डिंगचाच भाग. काँग्रेस राष्ट्रवादी सरकारच्या काळातील अजितदादा ज्यांना आठवतात त्यांच्या तोंडी आत्ताचे दादांचे हे असले प्रयोग बघून अरे रे कोण होतास तू, काय झालास तू अशीच प्रतिक्रिया येत असेल. नमस्कार, मी विक्रांत नलावडे, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. कोट्यावधी रुपये घेऊन इमेज बिल्ड करण्याचा फंडा अलीकडेच म्हणजे 2014 नंतर फोफावला. त्याआधीही असे प्रयोग होत असतीलच, पण सोशल मीडियाच्या जमान्यात ही असली फंदे लोकांच्या नजरेत भरू लागले आणि त्यातील कृत्रिमताही लोकांच्या लक्षात येऊ लागली. ajit pawar हे असे राज्याच्या राजकारणातील कणखर तसेच शब्दाला जगणारे नेतृत्व, संसदीय कामकाजाची प्रचंड जाण असल्याने प्रशासनावरही जबर पकड असलेला नेता, अशी दादांची ओळख. एखादा कार्यकर्ता असो वा त्यांच्याकडे कामाच्या अपेक्षेने गेलेला सामान्य माणूस असो, तो कोणत्या पक्षाचा आहे, कोणत्या मतदारसंघातील आहे, माझा मतदार आहे का, असल्या फालतू चौकशा न करता त्याचे काम होण्यासारखे असेल तर प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मानगुटीवर बसून अजितदादा काम करून घ्यायचे. अधिकाऱ्यांनी नाकारलेले काम कायद्याच्या चौकटीत कसे बसू शकते हे दादा स्वतः दाखवून देत असत. त्यामुळे अगदी सचिव स्तरापर्यंतचे अधिकारी त्यांना टरकून असायचे. 2014ला राज्यात भाजप शिवसेना युतीचे सरकार सत्तेत येईपर्यंत दादांची ही प्रतिमा होती. किंबहुना त्यानंतरही विरोधी पक्षात असताना दादांनी पाठवलेले काम प्रशासनाच्या स्तरावर कधीच अडायचे नाही. पण भाजपने अजितदादांचे सिंचन, शिखर बँक असे एक एक घोटाळे बाहेर काढायला सुरुवात केली आणि कारवाईच्या धास्तीने दादा अस्वस्थ झाले. त्यांच्या प्रतिमेला डाग लागला. आता ज्यांनी अजितदादांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले त्याच भाजपने दादांना आपल्या वॉशिंग मशीनमध्ये टाकून ईडी, सीबीआयने लावलेले भ्रष्टाचाराचे डाग धुवून टाकलेत. पण भाजप कार्यकर्त्यांच्या, भाजपाला मानणाऱ्या मतदारांच्या मनामध्ये दादांविषयी निर्माण झालेला डाग काही धुवून निघालेला नाहीये. महायुतीत असलेला भाजप आणि शिंदेची शिवसेना हे दोन्ही पक्ष कट्टर हिंदुत्ववादी, तर अजितदादा हे फुले, शाहू, आंबेडकरांचे पुरोगामी विचारांचा पुरस्कार करणारे. त्यांची ही प्रतिमा हिंदुत्ववादी विचारांच्या मतदारांच्या मनावर पक्की उमटलेली आहे. म्हणूनच लोकसभा निवडणुकीत महायुतीला फटका बसला असा निष्कर्षही भाजपची पितृसंस्था राष्ट्रीय स्वयंसेवक संघ भाजपच्या अंतर्गत सर्वेक्षणातून मांडण्यात आला. मात्र आता अजितदादांची साथ सोडू शकत नाही ही भाजपची अडचण आहे. म्हणून अजितदादांच्या प्रतिमेला गेलेले तडे भरून काढण्यासाठी इमेज बिल्डिंग सारखा असत्याचा प्रयोग सुरू झाला. असत्याचे प्रयोग म्हणण्याचे कारण हे की जनतेच्या मनावर उमटलेली अजितदादांची चांगली वाईट प्रतिमा अशा बेगडी व नाटकी प्रयोगांनी कशी बदलणार?
अजितदादांनी त्यासाठी म्हणे कोट्यावधी रुपये खर्चून एक एजन्सी नेमली. पक्षांच्या बैठकांना, जाहीर कार्यक्रमात, विशेष समारंभात अभावाने जॅकेट घालणारे अजितदादा या एजन्सीच्या सांगण्यावरून आता रोजच एकाच रंगाच्या जॅकेटमध्ये दिसू लागले. सरकारी पूजेला विठ्ठल मंदिरात दिसणारे अजितदादा आता गुलाबी जॅकेट घालून गळ्यात टाळ अडकवून सपत्नीक वारीत देखील सहभागी झाले. सभा समारंभामधून जोरदार टोलेबाजी करणारे अजितदादा फेसबुक लाईव्ह करून जनतेला भावनिक साथ घालताना दिसले. मुळात अजितदादांची जनतेच्या मनात असलेली प्रतिमा ही आजही खंबीर आणि जनतेची कामं करणारा नेता अशीच आहे. पण भाजपच्या वळचणीला गेल्यानंतर आणि भाजपच्या ताटाखालील मांजर झालेल्या एजन्सीजने क्लीन चिट दिल्यानंतर दादांविषयी जनतेच्या मनात संशयाचे ढग दाटून आले. भाजपला महायुतीतील घटक पक्ष देखील हिंदुत्ववादी विचारांचे असायला हवेत असे वाटते. किंबहुना हिंदुत्ववादी मतदारांची धारणा देखील हीच आहे. आता अजितदादांना हिंदुत्ववादी चेहरा देण्याचा सुरू असलेला हा प्रयोग किती उसने अवसान आणून अजितदादा टिकवतात व किती दिवस टिकवतील यावरच पुढील दिशा ठरेल हे मात्र नक्की.